आयशा कृपाळू रघुनाथा न विसंबसी निज भक्ता
हा
ते सकळ रणी सांडिता दयाळुता काय झाली.
हा कसा असा तू काय भक्ताचा कृपाळू असणार आहेस आणि दिनाचा एक दाता आहेस आणि या ठिकाणी भक्ताला एक क्षणभरही तू समजणार नाहीस. आणि त्या ठिकाणी अशा टायमामध्ये तो लगता ह्याच्या थराळ्यामध्ये आपलं काय हा लक्ष्मण पडलेला आहे शक्ती लागून आणि रणामध्ये आणि त्या ठिकाणी त्याची सोडवणूक केले करायला आपल्याला जायचं आहे आणि गेल्याशी वागत नाही असं या ठिकाणी सांगायला सुरुवात केली आहे.
स्वर्गी चिंतिती सुरवर रावणा मारिल रामचंद्र बंद सोडविल समग्र निरंतर वाट पाहती.
हा स्वर्गाचे देव लोक आपलं निरंतर वाट पाहतात का कवा या रावणाला मारील, कवा लक्ष्मणाला उठील आणि आमची जी काय बांधवडी आहे ती कवा सोडील, कवा मोकळं करील आम्हाला या बंधनातून, असं सदासर्वकाळ नित्य वाट पाहत आहेत आणि ते आपल्याला कार्य करायला जायचं आहे असे या ठिकाणी सांगतात.
ऋषी वाल्मिकाचे भाष्य अनागताती सुरस राम मारिल रावणास त्या बोलास साच करी.
हा काय पूर्वी महर्षी आपलं काय वाल्मिकी ऋषीने केलेलं आहे का भाष्य करून ठेवलेलं आहे आणि ते भाष्य कसं केलं आहे की हा रामप्रभू लंकेला जाऊन आलो, रावणाला मारील आणि देवलोकाची बांधवडी सोडील असं सांगितलेलं आहे, लिहिलेलं आहे, भाष्य केलेलं आहे. म्हणून ते बोल ऋषीचे साच करण्यासाठी आपल्याला कर्तव्य करायला जायचं आहे आणि ते केल्याशी जमत नाही असं या ठिकाणी आपल्याला सांगायला सुरुवात केली आहे.
प्रतिपाळावे वेदासी सुरक्षावे पुराणाशी नुलंगावे ऋषी वचनाशी प्रतिज्ञायसी श्रीरामा.
हा कसं आहे नुलंगावे या वचनाशी, वेदाला मान द्यावं, शास्त्राला जे काय कार्य केले ते शास्त्राचं कार्य करावं आणि भक्ताचा सांभाळ करावं, असं हे सगळं काही कर्तव्य करून ठेवलेलं आहे आपल्या वाल्मिकी ऋषीनं. म्हणून त्याच्या बोलाप्रमाणे त्याच्या नियमाप्रमाणे आपलं कार्य करायचं आहे. म्हणून या ठिकाणी थांबा जमणार नाही असं कोण हनुमंत म्हणतात.
ते प्रतिज्ञा साच करी रावणा ते जीवे मारी शरणांगताचा कैवारी निज भक्ता करी उल्हासे.
हा शरणागताचं कैवारी आहे, निज भक्ताचं काय सगळं काही काज काम काज करणार आहे. म्हणून या ठिकाणी हे जे काय कार्य आहे ना या ठिकाणी रावणाला मारायला वेळ लावायचं नाही आणि मारून ही बांधवडी सगळीकडे सोडायची आपल्याला त्यावेळेस, म्हणून तू वेळ लावायची नाही, ताबडतोब निघावं असं कोण हनुमंत त्या ठिकाणी म्हणतात.
अशोक वनिके अडकली सीता सुंदरी तिसी सोडवणी धडकरी अभिषेक करी विभीषणा.
हा कसा त्या अशोक आवनामध्ये आपलं काय सीतामाय अडकली आहे आणि तिची सुटका करायची आहे आणि सुटका करून त्यावेळेस रावणाला मारायचं आणि रावणाला मारून मग त्या ठिकाणी शरणागत आल्या बिभीषणाला आपला त्या लंकेवर राजा स्थापना करायची आहे आणि ते कर्तव्य कराय करावं का हे जे काही पहिले बोललेलं आहे वाल्मिक ऋषीने तशा पद्धतीनं हे कार्य केल्याशिवाय जमणार नाही असं हनुमंत राम समजून त्या ठिकाणी आपलं काय भरताला बोलतात.
तुझी आन रघुनाथा पाऊल न घालावे सर्वता, तुझ विना मी सकळ व्रता सारता भूमी भारे.
कसं आहे रामा, तुझं वेळ आम्ही काय करू शकत नाही, तुला सोडल्यानंतर आम्ही सगळे काय भूमीला भार होणारे आहे, वज होणारे आहे का? तू आहेस म्हणून आम्ही आहात, नाहीतर हे काहीच नाही का? हा आत्माराम गेल्यानंतर काय होत, बिगर चेतनेचा हे काय शरीर पडणार आहे, म्हणून तू आहेस म्हणून सगळं आहे, तुझ्याशिवाय काही करणार होणार नाही, म्हणून तूच लाग वेग करून आपलं ताबडतोब निघावं असं हनुमंतराय म्हणतात. त्या ठिकाणी
किती पाहासी निर्वाण कासयासाठी धरीसी मौन, तुझ विन न करी गमन येथेची प्राण आता सांडीन.
कसं आहे, किती म्हणून मौन धरतोस, किती म्हणून अंत पाहतोस आणि कुठवर ह्या भक्ताचं हे करतोस, अंत पाहतोस, म्हणून मी तुला घेऊन गेल्याशिवाय जाणार नाही, मी एकटा जाणार नाही आणि तुला घेऊनच जाईन. हे असं सरळ कोण हनुमंतराय देवावर आपलं सत्ता करून, भक्ताची सत्ता असते म्हणून भक्त सत्ता करून त्या ठिकाणी कितीतरी आपलं बोलायला सुरुवात केली आहे.
नमन तुझ्या पायासी लोटांगण चरणासी, बहुत झालो कासाविसी रणयुद्धासी नवचता.
हम्म कसं आहे, तुझ्या मी शरणांगत आलेला आहे का, त्यांना वंदन करतो, चरणाशी लागतो आणि किती म्हणून आपल्या आपलं हे करतोस आणि त्या ठिकाणी आपल्या रणामध्ये जायचं आहे, रावणाला मारायचं आहे, पुढचं कार्य करायचं आहे, म्हणून या ठिकाणी वेळ लावायची नाही, अंत पाहायचा नाही असं कोण हनुमंत त्या ठिकाणी कितीतरी तळमळून त्या ठिकाणी आपलं बोलायला सुरुवात केली आहे.
अश्रू आले दोही डोळा, गात्रे कांपती चळवळा, सर्वांगी स्वेद कलोळ चालिला, कपी विकळ जाऊ पाहे.
हा हा कसं आहे, सर्व अंगाला घाम सुटलेला आहे, डोळ्यावर ढळ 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 पाणी गळत आहे, जीव कासावीस झाला आहे का पुढचं कार्य डोळ्याला दिसत आहे. सूर्य उगवल्याबरोबर लक्ष्मण मरणार आहे, म्हणून त्यासाठी मनामध्ये तळमळ उठलेली आहे, कवा जावा आणि कवा हे कार्य करावं म्हणून असा जीव कासावी झाला, काही सुधरत नाही. रामा वेळ लावायची नाही आता, असं या ठिकाणी किती ते तळमळीनं बोलत आहे.
देखता कपीचे चिन्ह श्रीरामासी प्रेम गहना. भरत देखता कपीचे चिन्ह, भरत देखता झाला मूर्छापण, देहभाव विसरला.
हा असं हे गोष्टी कोण हनुमंतराय बोलत असताना भरतावर आपलं एक हे झालं आहे आणि ह्या गोष्टीचं अंत पाहून आपलं काय अंतर पाहूया हनुमंतरायाचं, त्या भरताला सुद्धा काही सूचनाशी झाले, मूर्छांगत झाले का हा राम आणि हे या याच्याविषयी कसा काय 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 बोलतो आणि कसा बोलतो हे मनामध्ये कितीतरी आपलं उद्विग्न होऊन मूर्छांगत होतात कोण भरत त्या ठिकाणी.
नाठवे देहवृत्ती नाठवे वर्णाश्रम जाती, नाठवे स्वजन संतती, जडली वृत्ती श्रीरामासी.
हा ती कसं आहे ना वरती स्वतःची वृत्ती कुठं आहे काय नाही हे माहित नाही, जण काय समोर कोण आहे ते मला समजत नाही त्याला, आणि मी कुठं आहो आणि कसं आहो हे काहीच कळत नाही का एक एकदम रामरूप झालेलं आहे मनामध्ये आणि त्याच्यामुळं दृष्टीला सगळं काय जीवन रामरूप झालं म्हणून त्याला काय कळत नाही, मूर्छांगत होऊन आपलं काय रामरूपामध्ये तल्लीन झाले त्या ठिकाणी.
नाठवे क्रिया कर्म नाठवे धर्माधर्म, नाठवे रूपनाम, भरत सप्रेम पडिला.
हा ना तुम्ही ना रूप कोणतंच काही आठवत नाही, सगळं काही हे झालं आहे आणि नामाच्या रामाच्या ध्यानामध्ये सगळं काही मग्न होऊन एकदम मूर्छागत पडलेले आहेत कोण त्या ठिकाणी आपलं काय भरत त्यावेळेस.
येरी कडे कपिनंदन झाला अतिविस्मयपण, श्रीराम होण्या कोण मज संपूर्ण लक्षणा.
हा कसा या ठिकाणी मूर्छागत पडलेला भरत पाहिला कोण हनुमंतरायानं आणि त्या ठिकाणी म्हणतात हा काय झालं कसं झालं आता या ठिकाणी राम हा या ठिकाणी एकदम पडलेला आहे आणि कार्य कसं पुढचं करावं असं कोण त्यावेळेस हनुमंतराय विचार करतात मनाला काय कसं करावं आणि या ठिकाणी काय सूचना होतात.
दिसे श्रीराम सदृश्य देही, एकांश उना नाही, रूप लावण्य गुण काही उणे नाही श्रीरामा.
हा या ठिकाणी एक अंश असणारे राम आणि भरत सारखेच सगळ्या गोष्टीने संपन्न असणारे आणि तिळभरही फरक नाही. आणि असा असणारा हा राम या ठिकाणी असा शोकाकुल होऊन कसा पडला आणि काय कसं करावं काय नाही असं मन हनुमंतल्या मनामध्ये विचार करतात. त्यावेळेला
ठान मान नेट का मेघ श्याम तनु देखा, कासे पितांबर सुरेखा स्वरूप देखा साजी रे.
कसा आहे ठाण मान जे काय पितांबरधारी असणारा, हातामध्ये धनुष्य काय सगळे काही सज्ज असणारा, तिळभरही उणे नाही राम जसा काय असा आहे त्याचप्रमाणे हा दिसणारा हा कोण भरत पण या ठिकाणी असा सांगत पडलेला आहे. त्यावेळेस आपलं काय सुचत नाही हनुमंतराया त्यावेळेस विचार करतात.
कपी विचारी मनात तव भरत झाला सावचित, घालून लोटांगण त्वरित कपिनाथ विनविला.
हा हा त्यावेळेस असा हा हनुमंतराया मनामध्ये विचार करीत असताना भरत त्यावेळेस सावध झाले. सावध होऊन त्या ठिकाणी आपला हात जोडून नम्रपणानं मारुतरायाचे आपल्या हनुमंतरायाची काय विनवणी करतात, काय विनवणी करतात ते.
तू रामाचा निज भक्त सखा जीवलग हनुमंत, रामाज्ञेस नित्यांकित राम सेवित सर्वदा.
त्यावेळेस भरत बोलायला सुरुवात केले, हनुमंता तू कसा आहे, रामभक्त आहे, रामाच्या निकट जवळ राहणार आहे, चोवीस तास रामाच्या सेवेत राहणार आहे, निष्काम सेवक असणारा तू राम रामभक्त आहेस. आणि या ठिकाणी आलंच काय काय कारण आणि कशाबद्दल हे सगळं काय आपल्याला मला रामाविषयी थोडी माहिती सांगावं असं कोण बोलायचं.
मी.